असेल तर हे जे सार्वजनिक बांधकाम आहेत त्याचे अधिकारी आहेत हे खरं आहे आणि सरकार फक्त लक्षशीप कर माझी जबाबदारी नाही वारावी पडणार ते पडणार असं नाही वारावी हा इथं असा आता तो वारा हातीच्या व्यवस्थित आहे आज असताना इथं जर काही कर्ज होत नसेल तर हे जे सरकारचं म्हणणं आहे की सात चुकीचं आहे आणि दुसरी गोष्ट त्यांनी जी एफ आय आर नोंदवलेली आहे ती एफ आय आर अशा आशयाची आहे की या अशा पद्धतीचे पुतळा उभारल्यानंतर हे निधीत हामी होऊ शकते अशा प्रकारची आम्ही असताना त्यांनी उभारले नाही फिरिया आहे फिरिया ते खरी मान्य तर शासनाचं जे म्हणणं आहे की तांत्रिक कारणामुळे वाऱ्यामुळे पडणारी फोट आहे आणि त्याच सुद्धा त्याची तातुबी झालेली होती तरी असताना तिथल्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्याने काहीही लक्ष दिलं नाही आहे आणि त्यांच्या अक्षम्य हालगरितपणामध्ये आता अख्ख्या महाराष्ट्राला जे दुःखाचा सामना होतात ए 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

हूंदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पण राजरत्न जे आपण या ठिकाणी

ते नसून त्यामुळे असं शंका व्यक्त केली आता ते सरकारनं बघितलं पाहिजे खरं आहे का कसे एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो मग पूर्वेकडे पडायला पाहिजे पडलं तर ते पश्चिमेतच कसं पडलं म्हणजे हे आता शंका आहे त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे त्याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण येत ना मधले आदले हे सोडले नाही पाहिजेत माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे महापुरुष कोणचे असो जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सरला पाहिजे पाच दिवस मध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसला पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच हो महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्यात ग्राही धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कस काय कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता घेतावी असल्या मध्ये कोणी तातडीनं करून घेतलंय का कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव आहे जाणून बुजून असंही शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही हे कायम मध्ये चढला पाहिजे महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला दोघंही विरोधी पेन सत्ताधारी पण महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटत असेल तुम्ही शाणे तुम्ही एकमेकाचे कल्पे करताय ओरडा करताय छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आता सोडणार नाही कारण तुम्ही उघडे पडायला राजकारण याच्याबद्दल सांगितलं की राजकीय घोषणा किंवा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीयेत तर आढावे आता हे सगळं कडेल त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आम्ही जनतेच दैनंदिन दे जीवनात अडी अडचणी जाणणारे लोक आहेत त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाही का म्हणून आम्ही सांगताना सांग कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत नाराज करण्याच्या नाही ना कोणच्या नाही ना कोणच्या नाही छत्रपती शिवरायांच्या बद्दल जाईल ते आनंदी ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी म्हणजे कोणी असू मा ती कोणी विरोधी पक्ष असू सत्ताधारी असू फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्यसाठी करायचा आहे यांना दुःखच नाहीये यांना जर दुःख असतं यांच्या जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार वेळ लागला तरी चालत मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु ते टिकाऊ वाईटलं शब्द असते त्यांचे सोबत आहेत काय नेमकी नाही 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 इथं कशी चर्चा होईल ते संदर्भ इथं नको जोडायला ते बघा तो ते म्हणले मला म्हणलं चला आपल्याला सरळ असतंय चला म्हणलं म्हणलं जाऊ की इथं इथं म्हणजे हे बघा या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दाखवाल्या इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही तो काही विषय पण नाही ते माणूस मी माणूस आम्हाला दोघांना दुःख झालं असं राज्याला नेशाल झालं सगळे पाटील राजकीय म्हणजे लोक जे म्हणतात डबल मी रिपीट विचारतोय की वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचं हे तुझं राजकारण राजकीय मला याच्यात फक्त राजकारण नाही करायचं सोशल मीडियावर असं विचारलं जाते ते विरोधी पक्ष नेते किंवा सत्ताधारी सत्ताधारीमध्ये लोक इथे येतात आहेत तर ते आठ महिन्यापूर्वी इथे आले असते आज स्मारक गर्दी घडली घटना म्हणून असं या ठिकाणी बघायला येत पण आठ महिन्यापूर्वी आले असते जर पाहणी केली असती तर हा प्रश्न सुटला असता अरे आले म्हणून काय झालं म्हणा कुणी आला तरी सत्ताधारी काय आला विरोधक आला आला म्हणून काय झालं तुम्ही रोज इथं झोपत होते काय होतं झाला मग मग असं जमन म्हणता असं नसतो दुःखीत घटना झाली माणूस इथे येणार सत्ताधारी पण येणारे विरोधक पण येणारे गोरगरीब पण येणारे शेतकरी येणारे इथले सगळे येणारे मग आला मग अशी भाषा वापरत असते का कुणाला आणि मग आम्हाला प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मुली त्यांचा काय दोष जिथं मी राजकारण करायचं म्हणून करत, करत नाही जिथं सापडला की सोडित नाही इथं आमच्या भावना दुखवल्या आमच्या पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बंद करा आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का ते कॉन्ट्रॅक्टर कुठे त्याने दर्जेदार काम केलं का इतक्या थोड्या दिवसात काय केलं हे सगळ्या प्रश्न उत्तर देऊन त्याला काय जेलमध्ये टाकायचं बाकीचे चिकल बेक करून तुम्ही नाटक कर, राजकारणासाठी करायचे नाही छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असून ते महाट राहत नसता महाराष्ट्रातली जनता पुढे तुमच्या मागे लागणार तुम्हाला वाटत असताना आता मजेत चाललय तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करता म्हणजे आम्ही जिरू भाषा कळती ना दोघांना पण तुम्हाला वाटत असणार आम्ही दोघ जण आंदोलन करून जिरू हे विषय जिरत नसतो आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातली देशातली जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाही आम्ही कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर राजकीय बोलणारच नाही इथं मी मित्र आणि मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का तो पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी जेलला कायमचा सडला पाहिजे एवढे जण त्याला माहिती याचा मित्र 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 कोणाचे मित्र छत्रवा राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही तुमचे कोणाचे मित्र असतील ही समज नसतील आम्हाला त्याची देणं घेणं नाही आमच्या भावना दुखावल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम साधल्याला पाहिजे चला धन्यवाद दादा छत्रपती शिवाजी महाराज